एरंडोल तालुक्यातील दापोरे रवंजे येथे अवैध वाळू उपसाला उथान. एरंडोल दापोरे रवंजे येथे दिवसा ढवळ्या गिरणा नदी पात्रातून तराफ्याच्या सहाय्याने अवैध वाळू उपसा सुरू आहे. काल रात्री बुधवार रोजी एरंडोल तहसीलदार यांनी कारवाई करून सुद्धा आज गुरुवार रोजी भरदिवसा वाळू उपहार सुरू आहे. काल रात्री एका ट्रॅक्टरवरती कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांच्या सांगितल्यानुसार माहिती प्राप्त झाली असून तरी देखील आज दिन पंचवीस डिसेंबर रोजी अवैध वाळू उपसा सुरू आहेत. कारवाई करतेवेळी काल रात्री जो ट्रॅक्टर रात्री नदीपात्रात फसला होता, तोच ट्रॅक्टर आज दिवसा अवैध वाळू उपसा करत होता, असे गावातील नागरिकांचे म्हणणे आहे. एरंडोल तालुक्यातील दापोरे रवंजे येथील गिरता नदीपात्रातून भर दिवसा दररोज हजारो ब्रास वाळू तराफ्याच्या सहाय्याने अवैधरित्या बाहेर काढून ट्रॅक्टरद्वारे इतर ठिकाणी वाहून नेली जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. परिसरात देखील विविध ठिकाणी वाळू माफियांनी मोठमोठे वाळूसाठे करून ठेवले असल्याचे समोर येत आहे. महसूल व पोलीस प्रशासन यांच्याकडे दुर्लक्षामुळे निर्भयपणे सुरू असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये आहे. या सर्व पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून महसूल विभाग व पोलीस प्रशासनाकडून तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वारंवार होत आहे. अवैध वाळू उपसावर कडक नियंत्रण न आणल्यास पुढील काळात परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे.